हिमालयाच्या बर्फाच्छादित पर्वतांमध्ये वसलेले केदारनाथ मंदिर हे भगवान शंकराचे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळच नाही तर आध्यात्मिक शांती आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. पण तुम्हाला माहित आहे का, हे मंदिर दरवर्षी सहा महिने बंद का होते? चला जाणून घेऊया पवित्र मंदिराचा इतिहास आणि त्यामागचे कारण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. केदारनाथ मंदिराची स्थापना हजारो वर्षांपूर्वी झाली असावी असे मानले जाते. पौराणिक कथेनुसार पांडवांनी महाभारत युद्धानंतर भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी येथे तपश्चर्या केली. भगवान शंकराने बैलाच्या रूपात येथे दर्शन दिले आणि त्यांचे ज्योतिर्लिंग येथे स्थापित झाले. आठव्या शतकात आदिगुरु शंकराचार्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, ज्यामुळे त्याचे महत्त्व अधिकच वाढले. मंदिराचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे आणि येथील शांत वातावरण भक्तांना ईश्वराच्या जवळ घेऊन जाते. परंतु मंदिर दरवर्षी का बंद होते, चला जाणूया. केदारनाथ मंदिर दरवर्षी नोव्हेंबर ते एप्रिल या सहा महिन्यांसाठी बंद केले जाते. यामागे प्रमुख कारणे आहेत प्रतिकूल हवामान. केदारनाथ तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर आहे, जिथे हिवाळ्यात तापमान उणे वीस अंशांपर्यंत खाली जाते. प्रचंड बर्फवृष्टीमुळे मंदिराचा परिसर पूर्णपणे बर्फाखाली झाकला जातो. अशा परिस्थितीत भक्तांचे दर्शन आणि मंदिराचे व्यवस्थापन अशक्य होते. मग धार्मिक परंपरा. मंदिर बंद करण्याची प्रथा शतकानुशतके चालत आली आहे. असे मानले जाते की हिवाळ्यात भगवान शंकराची पूजा केदारनाथात नाही तर उखीमठ येथील ओंकारेश्वर मंदिरात होते. यावेळी मंदिरातील ज्योतिर्लिंगाची प्रतिमा उखीमठला हलवली जाते आणि तिथे पूजा केली जाते. मग मंदिराचे संरक्षण. बर्फ आणि थंडीमुळे मंदिराच्या प्राचीन संरचनेला हानी पोहोचू शकते. बंद काळात मंदिराची देखभाल आणि दुरुस्ती केली जाते, जेणेकरून ते पुढील यात्रेसाठी सज्ज राहते. आता जाणूया मंदिर कधी उघडते. प्रत्येक वर्षी अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर साधारणपणे एप्रिलमध्ये मंदिराचे दरवाजे पुन्हा उघडले जातात. यंदा दोन मे दोन हजार पंचवीस रोजी मंदिराचे कपाट वैदिक मंत्रोच्चार आणि भक्तांच्या उपस्थितीत उघडण्यात आले. पुढील सहा महिने लाखो भक्त बाबा केदारनाथचे दर्शन घेतील. केदारनाथ हे चारधाम यात्रेचा महत्त्वाचा भाग आहे. येथे दर्शन घेतल्याने पापमुक्ती आणि मोक्ष प्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. मंदिराचे सौंदर्य, शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जा प्रत्येक भक्ताला ईश्वराच्या जवळ घेऊन जाते. या कारण केदारनाथ हे फार महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे.
तुमचं काय मत या पूर्ण व्हिडिओवर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही केदारनाथला ह्या वर्षी जाणार आहात का आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.